मोहोळ नगर परिषदेची निवडणूक ही आरोप प्रत्यारोपाने गाजली. या निवडणुकीपूर्वी माजी आमदार राजन पाटील यांनी भाजपात प्रवेश केला, त्याचबरोबर माजी आमदार यशवंत माने यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने भाजपाला मोठी ताकद या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत मिळाली. परंतु विधानसभेला एकत्र आलेले सर्व पक्षीय नेते यांची घडी या नगर परिषदेच्या निवडणुकीत विस्कटलेली आपल्याला पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाने या ठिकाणी जवळपास वीस जागा या दहा प्रभागामधून लढवल्या आणि एक नगराध्यक्षपदाचा निव उमेदवार त्यांनी शिवसेना या शिवसेनेच्या चिन्हावर या ठिकाणी धनुष्यबाणाच्या चिन्हावर या ठिकाणी सर्व उमेदवार या निवडणुकीत उतरवले होते. परंतु त्यापूर्वी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वेगळे भूमिका घेत या ठिकाणी त्यांनी स्वातंत्र्य असे निवडणूक लढले आणि ते मशालीच्या चिन्हावर या निव नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरले होते. त्या त्याचबरोबर या निवडणुकीत माजी आमदार रमेश कदम यांनी देखील पॅनल उतरवलं होता आणि काही उमेदवार हे तुतारीच्या चिन्हावर या निवडणुकीत उतरले होते. त्याचबरोबर काँग्रेसने देखील या निवडणुकीत काही उमेदवार उतरवले होते, परंतु ए बी फॉर्म फॉर्ममुळे या काँग्रेसच्या उमेदवारात गोंधळ आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर काही अपक्ष देखील या निवडणुकीत उतर उतरले होते. या निवडणुकीत प्रामुख्याने शिवसेना शिंदे गट, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचबरोबर या ठिकाणी भाजपा यांनी देखील उमेदवार उतरवले होते. आणि ही जी निवडणूक जे झाली किंवा या निवडणुकीसाठी मतदान झालं मोहोळ नगर परिषदेसाठी, ते मोठे आरोप प्रत्यारोपांनी गाजली. या निवडणुकीदरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे या ठिकाणी त्यांच्या दोन सभा झाल्या. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या प्रचारात या ठिकाणी सभा झाली आणि त्यांनी त्यांच्याकडे नगर विकास खाता असल्यामुळे त्यांनी या नगर परिषदेसंदर्भाने मोठी घोषणा केली. निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही अशी देखील घोषणा केली. परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने एकही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नव्हता आणि या पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांचा मोठ्या ताकदीने प्रचार केला. प्रभागा प्रभागात कॉर्नर सभा घेत त्यांनी या ठिकाणी मतदान मतदारात जनजागृती किंवा लोकमत आजमावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी घनघोर अशा टीका माजी आमदार राजन पाटील यांच्यावर करत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर या ठिकाणी भाजपाकडून देखील आरोप प्रत्यारोप क करण्यात आले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या ठिकाणी सायलंटमध्ये या ठिकाणी आपल्याला प्रचार करताना पाहायला मिळाली, परंतु माजी आमदार रमेश कदम या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांनी विरोधकावर हल्लाबोल करत या ठिकाणी तुतारीचाच नगराध्यक्ष होईल अशी भूमिका देखील घेतली, परंतु निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात त्यांनी मशालेचे उमेदवार शिवरत्न गायकवाडना पाठिंबा या ठिकाणी प्रभाग तीनमधून दिल्याने या निवडणुकीत या मतदानात मोठी रंगत आल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. जे उमेदवार होते आपापल्या प्रभागात प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळालं, परंतु या निवडणुकीदरम्यान या आम्ही या मतदार किंवा या प्रभागात फिरत असताना जनतेचे जे प्रश्न होते ते म्हणजे गटार, रस्ता, पाणी, लाईट याच भोवती फिरताना आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि निवडणुकीत सुरुवातीला अंदाज बांधले जात होते की मशालीचा आणि शिवसेना शिंदे गटात लढत होईल, परंतु पुन्हा पुन्हा भाजपात देखील लढत हो होईल असं म्हटलं जात आहे. एकंदरीत मतदारांचा आपण कौल घेतला तर मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झालं असल्याचं निदर्शना निदर्शनास येत आहे. या क्रॉस वोटिंगचा नेमका कोणाला फटका बसणार, कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष होणार याकडे आता मोहोळवासियांचं मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर नेत्यांची प्रतिष्ठा देखील या निवडणुकीमुळे आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या निवडणुकीचा परिणाम हा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या यासाठी मतमोजणी होत आहेत आणि मोहोळच्या जनतेने कोणत्या पक्षाला कौल दिलेला आहे, कोणत्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या बाजूने मतदान केले हे आपल्याला उद्याच कळेल. आणि या ठिकाणी क्रॉस वोटिंगचा कोणत्या उमेदवाराला फटका बसतोय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.